नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. विक्रम आणि मानिनी या दोघांच्या लग्नावरची अॅनिव्हर्सरी असते आणि त्यामुळे घरातल्या सगळ्यांनीच म्हणजे Kavya, Nandini, Parth, Jeeva यांनी सगळ्यांनी मिळून छान अशी पार्टी अरेंज केलेली असते. Nandini आणि Kavya या दोघांनी सुद्धा छान असा केक ऑर्डर केलेला असतो आणि जेव्हा सगळेजण त्या बॉक्सवरचा केक ओपन करतात तर मानिनी त्या केककडे पाहतच राहते आणि त्या केकवरती सहजीवनाचे तीस वर्ष असंही लिहिलेलं असतं. आणि मानिनी त्या केकवरचं नाव वाचते, कारण त्या केकवरती लिहिलेलं असतं विकी आणि मनू. ते पाहून लगेच मानिनी सगळ्यांना म्हणते की काय रे, तुम्ही आईबाबांची गंमत करताय का, असं ते Parth आणि Jeeva ला विचारू लागते. आणि विक्रम सुद्धा लगेच म्हणतो की अगं मानिनी, आपली मुलं ना खूपच लबाड आहेत. तेव्हा लगेच Parth आणि Jeeva दोघेजण म्हणतात की अगं आई, हा केक आम्ही आणलेलाच नाहीये, कारण हा केक तर या दोघींनी मागवलाय. तेव्हा लगेच मानिनी आणि विक्रम दोघेजण Kavya ला विचारू लागतात की काय ग Kavya, तू केलंयस का हे सगळं? तेव्हा लगेच Kavya म्हणते की नाही हो आई, तुम्ही राहू दे ना आता हे सगळं. तेव्हा लगेच पिहू मध्ये बोलते आणि म्हणते की एक मिनिट. त्यानंतर ना पिहू मोबाईल घेते आणि सगळ्यांचा व्हिडिओ काढू लागते. तेव्हा लगेच Jeeva म्हणतो की तुम्ही दोघांनी मिळून एकत्र केक कट करायचा आहे बरं. आणि सगळेजण मात्र हसू लागतात आणि एकत्रच एकत्रच असं केक कट करा म्हणून बोरडू लागतात. आणि त्यानंतर ना मानिनी आणि विक्रम दोघेजण केक कट करू लागतात. आणि त्याचवेळी काय होतं, Nandini तिथे येते आणि Nandini मध्येच ओरडते आणि म्हणते की थांबा हा एक मिनिट. तेव्हा लगेच मानिनी म्हणते की काय झालं आता, आम्ही केक कटिंग करतोय ना. तेव्हा लगेच Nandini तिथे येते आणि म्हणते की अहो बाबा एक मिनिट थांबा हा, आईंनी तुमच्यासाठी छान असं एक पत्र लिहिलंय. आणि तेव्हा लगेच Parth गंमत करतो आणि म्हणतो की काय गं आई. आणि त्यानंतर ना Nandini विक्रमला म्हणते की बाबा आता तुम्ही हे पत्र सगळ्यांसमोर वाचून दाखवा. तेव्हा विक्रम लगेच मानिनीला विचारतो आणि म्हणतो की म्हणून मी पत्र वाचलं तर चालेल का ग? आणि दुसरीकडे पिहू ही जिव्याने वर जाते, कारण तिला टॉप अँगल वरून सगळ्यांचा छान असा व्हिडिओ काढायचा असतो. आणि ती वरती जाताच वसू सुद्धा तिच्या मागे मागे जाते आणि तिचं तोंड दाबते आणि म्हणते की अजिबात ओरडायचं नाहीस तू, असं म्हणून तिला रूम मध्ये घेऊन जायला भाग पाडते. आणि लगेच पिहू म्हणते की अगं तू मला इथून का घेऊन चाललीयेस? तेव्हा लगेच वसू आत्या मात्र पिहूवर ओरडते आणि तिला म्हणते की तू जरा हळू बोल ग, किती जोरात बोलशील आणि मी तुला काहीही करत नाहीये. तर इकडे सगळेजण छान अशा गप्पा मारत असतात आणि विक्रम ते पत्र सुद्धा वाचायला घेतो आणि पुढे विक्रम मात्र हसतच ते पत्र वाचत असतो आणि तो म्हणतो की प्रिय विक्रम, तुम्ही माझ्यासाठी गजरा आणता, माझ्यासाठी घास भरवता आणि तुम्ही माझ्यासाठी जे पण एफर्ट्स घेता ना ते मला खूप आवडतं. आणि मी रुसले चिडले आणि मला सॉरी म्हणण्यासाठी तुम्ही जी काही धडपड करता ना ती तर मला खूपच क्यूट वाटते. आणि विक्रम सगळं पत्र ते वाचून काढतो आणि त्यानंतर ना सगळेजण मानिनी आणि विक्रम या दोघांची गंमत करू लागतात. आणि मध्येच Kavya म्हणते की अगं बाई किती छान लिहिलंय ते पत्र. आणि पुढे तो विक्रम पत्र वाचू लागतो आणि म्हणतो की आपलं नातं हे असंच कायम आयुष्यभर राहू देत. आणि पुढे विक्रम म्हणतो की काहीही झालं तर आपल्यामधला संवाद हा थांबता कामा नये. आणि लगेच मनू पुन्हा मानिनीला म्हणतो की अगं खूप छान पत्र लिहिलंय असं म्हणून तो तिला घट्ट अशी मिठी मारतो. तर पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे वसू आत्या पिहूला म्हणते तुला फिट्स का आल्या, काय झालंय सांग ना नक्की, आणि मला पाहून तू अशी नेहमी घाबरलेली का दिसतेस? तेव्हा लगेच पिहू म्हणते की अगं कशाबद्दल बोलतीयस तू, मला काहीच कळत नाहीये. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते की मला चांगलंच माहितीये की मी कशाबद्दल बोलतेय आणि तुलाही चांगलंच माहितीये की तू का घाबरतेस ते, आणि मानिनीला काय सांगणार होतीस तू? तेव्हा लगेच वसूचं हे बोलणं ऐकून पिहू अजूनच जास्त घाबरते आणि ती म्हणते की मी कुठे काय सांगणार होते मामीला. आणि वसू पुन्हा पिहूवर चिडते आणि म्हणते की अगं तू अजिबात माझ्याशी खोटं बोलायचं नाहीयेस, मी तुला विचारतेय तर तू मला जरा नीट उत्तर दे आणि तुला जे काही माहितीये ना ते मला चांगलंच माहितीये. आणि वसू ही तिच्यावर दबाव टाकण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि पिहू मात्र तिला सारखं सांगत असते की अगं मी काहीच ऐकलं नाहीये, तू का मला अशी ओरडतीयस? पण वसू आत्या मात्र पिहूचं काहीच ऐकत नाहीत. आणि त्यानंतर वसू लगेच स्वतः सगळी गोष्ट सांगू लागते आणि तिला म्हणते की अगं त्या दिवशी तू आमच्या घराच्या दाराच्या बाहेर जी उभी राहिली होतीस ना आणि तिथे कुंडी पडली होती तेव्हा तिथे तूच होतीस ना, बरोबर ना, आणि तुझ्याच हातून ती कुंडी पडली होती, तुझाच धक्का लागला होता. आणि त्यावेळी पिहू पुन्हा म्हणते की नाही मी नव्हते तिथं, मला काहीच माहित नाहीये. पण वसू मात्र तिच्यावर खूप जास्त प्रेशर टाकत असते. तेव्हा लगेच फायनली पिहू म्हणते की मी ऐकलंय तुमचं बोलणं, कारण तुम्ही म्हणाला होतात की दीपकला सांगून तुम्ही Nandini ताईला किडनॅप केलंय आणि हे सगळं वसूला संशय आलेला असतो म्हणून ती विचारत असते आणि या सगळ्या गोष्टी आता खरोखर ठरल्या आहेत म्हणून वसू मात्र पुन्हा पिहूवर चिडू लागते. तेव्हा लगेच रागात पुन्हा वसू म्हणते की तूच हेच ऐकलं होतंस ना नक्की, आणि आता तू हे सगळं सांगणार आहेस का खाली जाऊन, असं रागातच पुन्हा वसू पिहूला विचारू लागते. आणि जर तू कोणाला काही सांगितलंस, हे घर कोणाच्या मालकीचं आहे तुला माहिती आहे ना, आणि जर तू हे घर घरातल्या कोणाला काहीच सांगितलंस ना तर काय होईल ते तू बघतच राहा, तुला, तुझ्या आईबाबांना, त्या श्रेयाला, सगळ्यांनाच मी या घराच्या बाहेर काढेन. आणि अशी धमकी वसूने दिल्यानंतर न पिहू मात्र जास्तच घाबरते. तेव्हा पुढे वसू म्हणते की मग तुम्ही कुठे राहणार, काय करणार, सांगशील का मग, आता सांगितलंस ना तर बघ मग काय होईल ते, अशी धमकी सतत वसू ही पिहूला देत असते. मग पिहू म्हणते की नाही सांगणार मी कोणालाच काही, आणि असं म्हणून पिहू तिथून निघून जात असते. आणि निघून जात असतानाच पुन्हा वसू तिचा हात पकडते आणि तिला म्हणते आणि तू खूप गुणाची आहेस ग आणि कोणाला काही सांगायचं नाही बरं का पिहू, असं म्हणून ती तिच्याकडे पाहून हसते आणि या फ्रॉकमध्ये किती छान दिसतेस ग तू, आणि तू आता आईला जाऊन सांग की मावशीनी दृष्ट काढायला सांगितलीये म्हणून. आणि त्यानंतर ना पिहू घाबरतच तिथून निघून जाते. आणि पुढे वसू मनातल्या मनात म्हणते की या घरात कोणाला काही प्रेमाने सांगितलं ना तर काही कळतच नाही आणि इथल्या सगळ्यांना फक्त धाकाचीच भाषा कळते. तर इकडे सगळेजण त्या दोघांचा लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेट करत असतात आणि मानिनी विक्रम दोघेजण त्यांचा केक सुद्धा कट करत असतात आणि त्यानंतर ना सगळेजण त्यांना शुभेच्छा सुद्धा देतात आणि दोघेजण एकमेकांना केक भरवतात खरं. आणि तेवढ्यातच तिथे पिहू येते आणि ती मात्र खूप गडबडलेली आणि गोंधळलेली असते आणि Nandini लगेचच तिच्याकडे जाते आणि तिला केक भरवणार असते आणि पिहू म्हणते की नकोय मला केक. आणि Nandini हसतच तिला म्हणते की अगं तुझा डोळा तर त्या केकवरच होता ना. आणि पिहू काहीही न बोलता मिथूनकडे तिचा फोन देते आणि धावतच रूमकडे जाते, कारण वसूने मात्र तिला खूप घाबरवलेलं असतं आणि खूप धमक्या सुद्धा दिलेल्या असतात. आणि या सगळ्या गोष्टींमुळे मात्र पिहू तिथून लगेच धावत तिच्या रूमकडे जायला निघते. तर इकडे मनू खूप छान केक आहे ना असं विक्रम हसतच मानिनीला विचारत असतो. आणि त्यानंतर ना त्यांचं बोलणं चालू असतानाच सगळेजण मानिनी आणि विक्रम या दोघांना चिडवत असतात आणि मानिनीला मात्र खूपच लाजल्यासारखं वाटत असतं. आणि सगळेजण मानिनीला चिडवत असतानाच मानिनी म्हणते की खरं सांगू का, मला ना माझ्या कॉलेजचेच दिवस आठवले. आणि ती विक्रमला म्हणते की तुम्हाला आठवतंय आपल्या कॉलेजच्या जवळ एक बेकरी होती आणि तिथे मस्त असं कसाटा आईस्क्रीम मिळायचं आणि तुम्हाला माहितीये आम्ही आमच्या मित्रमंडळींपासून लपून आम्ही दोघेच जण ते आईस्क्रीम खायला जायचो असं मानिनी सगळ्यांना सांगत असते. आणि तेव्हा Parth आणि Jeeva मोठ्याने हसतात आणि म्हणतात वा वा, अजून काही आठवणी आहेत का आणि ते आम्हाला सांगा ना. तेव्हा मानिनी म्हणते की अहो तुम्हाला आठवतंय का तुम्ही ती अण्णांची गाडी घेऊन आला होतात. तेव्हा लगेच Nandini म्हणते की आई ती व्हिंटेज कार का? तेव्हा लगेच विक्रम म्हणतो की अगं Nandini पण तुला कसं माहिती? तेव्हा Nandini म्हणते की मला आईंनीच सांगितलं होतं मला, कारण त्या व्हिंटेज कारमध्ये तुम्ही आणि मीनाक्षी दोघीजणी बसून फिरायला जायचात बरोबर. आणि Kavya ला पुन्हा तिचे ते प्रसंग आठवू लागतात, कारण त्याच व्हिंटेज कारमधून Jeeva आणि मी फिरायला गेलो होतो. हे सगळे प्रसंग Kavya ला आठवत असतात. तेव्हा मानिनी लगेच म्हणते की ना त्या कारची गोष्टच वेगळी आहे, कारण त्या कारमध्ये बायको बसतच नाही, इतरच मुली फिरत असतात. त्या कारमध्ये बसून मीनाक्षी आणि हे दोघेजण गेले सुद्धा, पण मी मात्र ह्या दोघांना कॉलेजमध्ये शोधत राहिले होते. आणि त्याचवेळी Kavya आणि Jeeva मात्र त्यांना त्यांचे जुने दिवस आठवतात आणि ते दोघेजण एकमेकांकडे पाहू लागतात. आणि त्यानंतर ना विक्रम लगेच मानिनीचं तोंड दाबतो आणि तिला म्हणतो की आता पुढची गोष्ट तू अजिबात सांगू नको बरं. आणि तेव्हा लगेच विक्रम Nandini ला रिक्वेस्ट करतो आणि म्हणतो की अगं आज अॅनिव्हर्सरी आमची आणि आजच्या दिवशी तरी तू आम्हाला त्या शे मीनाक्षीचं नाव नको घेऊस, नाही तर पुढच्या वर्षी आम्हाला उगाचच डिवोर्सचा निर्णय घ्यावा लागेल. आणि हे सगळं ऐकून मात्र Kavya, Parth, Nandini, Jeeva हे सगळेच जण एकमेकांकडे पाहू लागतात. आणि त्याचवेळी पुढे आपल्याला पाहायला मिळतं रम्या तिथे येते आणि रम्या म्हणते की तुम्ही दोघांनी मिळून एकमेकांविषयी जरा काहीतरी बोला बरं. तेव्हा लगेच विक्रम म्हणतो की आज मी काहीच बोलणार नाहीये, आज जे काही बोलणार आहे ते मानिनीच बोलणार आहे. आणि सगळेजण मात्र मानिनीला फोर्स करतात आणि म्हणतात की आता तुम्हीच विक्रम विषयी बोला म्हणून. आणि सगळेजण तिला चेअर करतात आणि म्हणतात की आई तुला बोलायचंच आहे. आणि सगळेजण मानिनीचं विक्रम बद्दल कौतुक ऐकण्यासाठी सगळेजण सोफ्यावर बसतात आणि मानिनी बोलू लागते. आणि मानिनी म्हणते की मला आज खूप छान वाटतंय आणि सगळी माणसं हवी हवीशी वाटणारी आज आपण एकत्र बसलोय आणि मला तर आज दिवाळी असल्यासारखंच वाटतंय आणि हा सगळा आनंद मला माझ्या ह्यांच्यामुळे, माझ्या मुलांमुळे आणि माझ्या सुनांमुळे मिळालाय. आणि ती सगळ्यांचे आभार मानू लागते आणि सगळ्यांना thank you म्हणते.
आणि पुढे ती सगळ्यांना म्हणते की मी आज तुम्हाला खूप वर्षांनी सांगतेय, खरं तर विक्रमचा पहिला चॉईस मी नव्हतेच. आणि कधी कधी काय होतं, आपला पहिला डाव होतो ना आपल्या पहिल्या प्रेमासारखं, आणि तो पहिला चॉईस आपल्या आयुष्यात नकळतपणे येतो. आणि Nandini आणि Kavya ला त्या पावसातील प्रसंग आठवू लागतात आणि आपल्याला उमगेपर्यंत, एखादा माणूस कळेपर्यंत आणि सगळं काही आपल्या हातातून सुटून जात असतं. आणि हे सगळं काही Nandini ला आठवतं की मी आणि Jeeva ने कशी ती डिवोर्स फाईल केली, आणि Parth आणि Kavya ला सुद्धा आठवतं की त्यांनी कशी डिवोर्स फाईल केली येते. पुढे आणि त्यानंतर ना आपल्याला एक शहाणा माणूस भेटतं आणि हा दुसरा माणूस आपल्या आयुष्यातला पहिला माणूस असू नये आणि हा बहुतेक देवाचाच प्लॅन असतो. आणि त्यावेळी Parth ला आठवतं की ज्यावेळी लग्नाआधी आम्ही मंदिरात चाललो होतो, Kavya चा पाय अडकला होता, ती पडणार तितक्यात मी तिला सावरलं आणि त्यानंतर ना मंदिरात गेल्यावर जो टिळा गुरुजी लावत होते आणि Nandini चा नवरा म्हणून मलाच तो टिळा लावला गेला असं Jeeva विचार करत असतो. आणि या सगळ्या गोष्टी त्या दोन्ही लोकांना आठवत असतात. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं की मानिनी पुढे तिची सगळी लव्ह स्टोरी सगळ्यांना सांगत असते आणि मीनाक्षी कशी विक्रमच्या आयुष्यातून गेल्यानंतर ना त्यांची दोघांची लव्ह स्टोरी सुरू झाली. आणि ती पुढे म्हणते की लव्ह स्टोरीमध्ये कधीही प्रेम असं फिफ्टी फिफ्टी नसतं, ते सिक्स्टी फोर्टी असतं. आणि आमच्या बाबतीतही ते सेम तसंच झालं आणि साठ टक्के प्रेम हे विक्रमनेच माझ्यावर केलं आणि ह्यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम होतं आणि ते कायमच राहील. आणि माझं प्रेम विक्रमवर होतं ना ते फक्त चाळीस टक्के आणि विश्वास जो होता ना तो शंभर टक्के होता. तर इकडे Nandini Jeeva कडे पाहते आणि Kavya सुद्धा Parth कडे पाहते आणि पुढे मानिनी सगळ्यांना सांगते की विक्रम हे माझेच आहेत आणि माझेच राहतील आणि हा विश्वास माझ्याकडे होता, कारण तुटलं तरी जोडलं जातं, आपण भांडलो रुसलो तरीही एकमेकांना मनवू शकतो, हाच असतो विश्वास. आणि विक्रमने त्यांच्या प्रेमाचं बोट धरलं आणि मी विश्वासाचं, आणि आणि आता आम्ही आलोय की इथवर आणि तीस वर्ष कशी गेलीत ना ते समजलंच नाही. आणि मानिनीचं हे बोलणं ऐकून सगळेजण एकमेकांकडे पाहतच राहतात आणि मानिनीचं हे सगळं बोलणं ऐकून विक्रम मात्र इम्प्रेस होऊन जातो, कारण मानिनीचे जे काही शब्द असतात आणि ती त्या शब्दांमधून वाक्यांमधून आपलं प्रेम व्यक्त करत असते आणि विक्रम खूप कौतुकाने मानिनीकडे पाहत असतो. आणि पुढे मानिनी म्हणू लागते की जेव्हा माझे केस पिकतील आणि यांना कवळी येईल आणि माझ्या या दोन सुनांच्या हातात लहान लहान मुलं असतील आणि त्याचवेळी सगळे जण एकमेकांकडे धक्क्याने पाहत असतात आणि त्या दोघांना असा प्रश्न पडतो की आता आमचं डिवोर्स होणार आणि कुठली मुलं कुठलं काय आणि मानिनी काय स्वप्न बघते असं सगळ्यांना वाटत असतं. आणि पुढे मानिनी तिचं बोलणं चालूच ठेवते आणि ती म्हणते की कसं आहे ना, जेव्हा माझ्या मुलांच्या हातात त्यांची मुलं असतील तेव्हा पुन्हा एकदा आपण सेलिब्रेशन करूयात आणि मी विक्रमला तेव्हाही असंच म्हणेन की माझं तुमच्यावर खूप म्हणजे खूप प्रेम आहे. आणि त्या दोघांमधला बॉन्ड सगळ्यांना कळत असतो. आणि पुढे मानिनी म्हणते की अहो आता फक्त तीस पावसाळे झालेत मला अजून सत्तर पावसाळे बघायचे आहेत. तेव्हा विक्रम म्हणतो की हो, आपण नक्कीच बघूया, तुझ्या साथीने मी हे पावसाळे नक्कीच पाहेन. आणि मानिनी मात्र खूप जास्त इमोशनल होते आणि ती विक्रमला म्हणते की विकी, माझी अशी मध्ये साथ सोडायची नाही बरं, असं म्हणून ती हात पुढे करते आणि विक्रम तिच्या हातामध्ये हात ठेवतो आणि ते दोघेजण एकमेकांकडे पाहतच राहतात आणि दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं, दोघेही खूप इमोशनल झालेले असतात. आणि मानिनीला विक्रम लगेच म्हणतो की मानिनी, खरंच तू खूप छान बोललीस आणि सगळ्यांसमोरच मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, तू पुन्हा मला तुझ्या प्रेमात पाडलंस. आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून घरातले सगळेच जण त्या दोघांकडे पाहतच राहतात आणि लग्नाला इतकी वर्ष होऊनही या दोघांच्या मधलं जे काही प्रेम आहे ते अजूनही जिवंत आहे आणि ते दोघे जण जसं पूर्वीसारखं एकमेकांवर प्रेम करत होते तसंच प्रेम आता सुद्धा करतायत. आणि सगळेजण टाळ्या वाजवतो वाजवत असतानाच विक्रम म्हणतो की मला अगोदर असं वाटायचं प्रत्येक लग्नामध्ये भांडणं रुसवे हे येतच राहतात, त्यामुळे लग्न हे सेकंड चान्स नेहमीच डिझर्व करत असतं. आणि त्यानंतर ना त्या दोन्ही जोड्या एकमेकांकडे पाहतच राहतात आणि पुढे सेकंड चान्स घ्यावा का असं नेहमी मनात येत असतं. पण मला आता असं वाटतंय आपल्या लग्नाला दुसरा चान्स हा नेहमीच द्यायचा असतो, कारण आपण त्यातून खूप काही शिकतो, एकमेकांवर असणारं प्रेम व्यक्त होत असतं आणि तो चान्स म्हणजे स्वतःला आणि आपल्या नात्याला दिलेला असतो. आणि लग्न म्हणजे सगळ्यात सुंदर असं व्यसन असतं. आणि त्या विक्रमचं बोलणं ऐकून मात्र Kavya ला अगदी कसं तर होत असतं, कारण प्रेम एकावर आणि लग्न दुसऱ्यासोबत अशी तिची अवस्था झालेली असते. आणि Parth मात्र तिच्याकडे पाहतच असतो, कारण Kavya मात्र खूप कावरी बावरी झालेली असते. आणि लग्न म्हणजे सगळ्यांचंच आमच्यासारखं लव्ह मॅरेज नसतं असं विक्रम पुढे म्हणू लागतो. काहींचं अरेंज असतं तर काहींचं आपल्या मनाविरुद्धच असतं आणि प्रत्येकाच्या लग्नाची जी काही गोष्टी असतात त्या बऱ्याच वेगळ्या असतात. आणि Nandini कडे Jeeva पाहत असतो आणि Kavya कडे Parth पाहत असतो, कारण त्यांचं अरेंज मॅरेज असतं आणि हाच आपला जोडीदार असं विधिवत मान्य आपण करायला हवं असं पुढे विक्रम सगळ्यांना सांगत असतो. आणि आपल्याला आपल्या जोडीदाराची लागलेली सवय म्हणजेच संसार असतो. तेव्हा मंजू आणि मिथुन एकमेकांकडे पाहत असतात आणि रम्याला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि मलाही माझ्या Parth ची अशीच सवय झाली आहे आणि तो एक दिवसही दिसला नाही ना तर मला माझं मन खूप खात राहतं. त्यानंतर ना विक्रम सगळ्यांना आपल्या मनातल्या भावना व्यक्त करून दाखवत असतो आणि तो म्हणतो की मला ना लग्नापेक्षा संसारच करायला खूप जास्त गंमत वाटते आणि एकदा का आपल्याला आपल्या माणसाचं प्रेम मिळालं आणि व्यसन लागलं की नाही, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा तो माणूस तुम्हाला सतत आठवत राहतो. आणि त्यानंतर न मात्र विक्रम त्याचं बोलणं थांबवतो आणि मानिनी तिच्या सुनांना संसार कसा करायचा याबद्दल सांगितलं असतं आणि Nandini Jeeva कडे पाहतच राहते आणि Nandini मनात विचार करते की नवरा बायको या दोघांमध्ये एकाचं प्रेम हे जास्तच असतं आणि दुसऱ्याचं कमी असेल तर त्याचा विश्वास मात्र शंभर टक्के असतो. आणि Parth आपल्या आईबाबांकडे पाहतो आणि तो म्हणतो की आपल्या लग्नाला सुद्धा आपण सेकंड चान्स द्यायलाच हवा. आणि विक्रम मानिनीचं बोलणं आठवून आठवून सगळेजण एकमेकांकडे पाहतच राहतात.
तर इकडे Jeeva विचार करतो की आपण सेकंड चान्स लग्नाला दिला तो खरंच खूप सक्सेसफुल ठरेल. जर आपण एकमेकांना समजून घेतलं तर आपलं लग्न यशस्वी होईल असं Jeeva आणि Parth ला सुद्धा वाटत असतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा ट्विस्ट पुन्हा पाहायला मिळणार आहे, कारण Nandini आणि Parth नेहमीप्रमाणे रात्री बाहेर बसलेले असतात आणि गप्पा मारत असतात आणि Parth Nandini ला एक सल्ला देतो, प्रत्येक लग्न दुसरा चान्स डिझर्व करतं. आणि Nandini हसते आणि विचारते, तेव्हा ती म्हणते की म्हणजे तुम्ही तुमच्या लग्नाला म्हणजेच Kavya ला पुढच्या सहा महिन्यात सेकंड चान्स देणार आहात, तिला जिंकणार आहात का? आणि मी तुमच्या आणि Kavya च्या लग्नाचा गुंता सोडवायला नक्कीच मदत करेन. तर इकडे Kavya दरवाजात उभी असते आणि Parth हा शांतपणे तिथे पायऱ्यांवर बसलेला असतो. तर दुसरीकडे Nandini रूममध्ये जाते आणि Jeeva च्या हातात ती एक चिठ्ठी टिकवत म्हणते की हे घ्या तुमचं पत्र, आणि हे पत्र वाचून ना आपलं प्रकरण डिवोर्सपर्यंत गेलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की आपलं लग्न टिकणार नाही आणि आपलं भलं होणे हे वेगळं होण्यातच आहे. आणि ती रागाच्या भरात बाहेर निघालेली असते. तेव्हा Jeeva तिला म्हणतो की अगं बाई, ते चुकीचं पत्र वाचलंस तू. तेव्हा लगेच Nandini थांबते आणि म्हणते की काय चुकीचं पत्र वाचलं मी, आणि तुम्हाला डिवोर्स नको होता का? आणि Jeeva नाही म्हणतो आणि Nandini तिथून निघून जाते. तर मित्रांनो, आता येणाऱ्या भागांमध्ये नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स आपल्यापर्यंत लवकर पोहोचत जातील. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.